हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि कालचा ब्लॉग आपला इथून सुरू झाला होता म्हणजे. तर पहा, मी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा केली आणि देवपूजा झाल्यावर नंतर मी म्हटलं जेवायला काहीतरी बनवायचं म्हणून मी खिचडी भात बनवायचं ठरवलं, कारण सकाळी मी जेवण केलं होतं ते संपलेलं होतं. तर मी खिचडी भात करण्यासाठी डाळ आणि तांदूळ धुवून घेतले आणि कुकरमध्ये तेल टाकलं. कुकरमध्ये लगेच 2-3 शिट्ट्या झाल्या तर लगेच भात शिजतो म्हणून कुकर लावला. जिरा मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, मिरच्या टाकल्या आणि हळद टाकली आणि मीठ टाकलं आणि वरून पाणी टाकलं, फोडणी दिली. आणि नंतर याच्यामध्ये मी एक गोष्ट टाकायचं विसरली होती, ते म्हणजे लसूण. लसूणने खिचडी भात खूप छान होतो. आणि मग मी ते तांदूळ टाकले, जे धुवून घेतले होते ते तांदूळ टाकले आणि मस्त कुकर लावून दिला. 10 मिनिटामध्ये सुद्धा हा मसाले भात होतो. सॉरी, मसाले भात म्हणली, 10 मिनटंसुद्धा नाही लागत. हा 3 शिट्ट्यामध्ये खिचडी भात मस्त होतो. म्हणून मग जरा वेळ वेट केला मी, कारण जेव्हा आपल्याला जास्त भूक लागते ना आणि त्याच वेळेस जर जेवण मिळालं नाही तर आपली भूकमोड होते आणि मग आपण फक्त वाटच पाहतो. तसंच मी सुद्धा 10-15 मिनटं वाट पाहिली, कुकर थंड होऊन दिला आणि नंतर कुकर थंड झाल्यावरच झाकण उघडतं ना, मग सगळी हवा काढली मी कुकरची. आणि नंतर माझा भात झालेला होता. तुम्ही ही रेसिपी पाहू शकता. माझा आवाज पटपट चालला आहे, रेसिपी मागच राहते आहे. आणि ऑलमोस्ट आता माझा हा भात मी उघडूनच पाहणार आहे कसं झालं आहे. तर पहा, हा खिचडी भाताला किती छान कलर आलेला आहे. आणि तो आता मी एका प्लेट किंवा ताटलीत काढणार आहे. तर मी एक ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये हा खिचडी भात काढला आणि त्याच्यावर मला वाटतं तूप सोडावं, म्हणजे तूप जर सोडलं तर हा अजून चविष्ट होईल, म्हणून मी याच्यावर 1 चमचा तूप घेतलं आणि चांगलं मिक्स केलं, कारण तूप टाकल्याने थोडीशी चव जास्त येते. आणि या थोड्याशा चवीसाठी मी ठरवलं आत्ता हा भात मी संपवणार. आणि मग मी बाहेरच्या रूममध्ये आले किचनमधून आणि इथं हा मग खिचडी भात खायला बसली आहे. तुम्ही पाहू शकता समोर खिचडी भात आहे. मी पापड पण बघत होते, पण पापड काही मला भेटला नाही, मग मी पापड म्हणलं राहू दे आपल्याला. आणि नंतर मी मस्त खिचडी भात खाल्ला. आणि नंतर संध्याकाळची वेळ झाली होती, घर कामावरचे लोक आले होते, तर मी त्यांच्यासाठी चहा ठेवला होता. तर इथं मी 2 कप घेतले होते चहाला.
तर हा माझा चहा झाला. चहा मी नेऊन दिला, म्हणजे चहाच करते मी इथं अजून तरी. आणि असाच माझा सकाळपासून वेळ, म्हणजे त्याच्यामध्ये दिवसभराचे कामं असतात, पण मग एवढं सगळं दाखवणं 5-10 मिनटाच्या व्हिडिओत मला जमत नाही आणि माझा मोबाईल धरायला कोण नसतं, म्हणून इथं मी चहा घेतला, म्हणजे कपांमध्ये ओतला आणि मग द्यायचा होता. तर ज्यांना द्यायचा होता तेच नव्हते. मग मी काय केलं, दोन हातात कप घेतला, एकच कप दोन्ही याच्यात घेतला आणि एका हाताने मोबाईल धरला आणि बाहेर आली. नंतर चहा देऊन झाल्यावर इथं आम्ही रात्रीचा स्वयंपाक बनवत होतो. तर माझ्या नवऱ्याच्या हाताला खूप चव आहे, तर म्हटलं भाजी तुम्हीच बनवा आता, मी चपात्या बनवते, म्हणून भाजी बनवली होती ती.